अरे कुठे गेले म्हटलं?
बाय बाय, आली का? हा, आली आली. हा मग काही नाही, ते इकडलं आवरून राहील ती जरसं. आता म्हटलं नवरत बसते तर जसं क- एक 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 साफ करत राहा म्हणून साफसफाई काढली होती इकडली. लय लवकर आले तुम्ही, काय सुटली का आज लगे?
नाही बाया चालूच आहे ते. आता म्हटलं तेवढं घ्या, थोडंसंच राहिलं ते म्हटलं तेवढं घ्या आणि चालल्या जा. मग चालला आलो मी घरी. हे काय देव का पैसे काय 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 दुकान टाकून राहिले, काय काय करून राहिले तुम्ही सांगू? हा तुम्हाला घरात धंदा कमी पडला का? काय रिकामे धंदे करत राहता?
आ अवा म्हणजे अं, देवकाबाईचं म्हणणं झालं जसं की साड्या गिड्या असं काही ड्रेस गिरेस आणू एकट्टा जशी विकत. आता जशी ऑनलाईन योगितानं पाहिले, ऑनलाईन लय सस्ते सस्ते भेटते म्हणते ते होलसेलच्या भावात. हा सुरतले इकडे तिकडे, तर त्यातून आणू म्हणते जशी आणि इकू म्हणे गावात.
असं आणि कोणाला उधार द्या आणि त्यांना पैसे नाही दिले की मग घरच्या घराला चक्रा मारत, नाही तर मग भांडणं, पैसे मागले आम्हाला नाही मागसान तर मग डुबले. काही काम तुम्हाला माहित नाही का? काही गावातलं काम राहते फालतू मग उधार देत नाहीत बा बसेल आमच्या घरी चालेल. तू जाशील का हिंडशील का कोणाच्या घरी पैसे? हा आपण जाणार नाही कोणाच्या दारात, तू जाऊ देणार नाही, ते डुबले चालतील मग.
अहो उधार द्यायचंच नाही ना, <laughs> पहिलेच पहिले बोर्डच लिहायचं ना की उधार मिळणार नाही, हं, मग काही विषयच राहिला नाही.
आणि कुठे कुठे टाकून राहिले दुकान तुम्ही? काही नाही ना, होई रे होय होई रे होय. देव का बाई कुठे गेली? तिला काय रिकाम धंदे सुचून राहिले एवढे? हा काही करत राहतात बेटासारखे. मला आता तो राजू म्हणते आई ना त्या दुकान टाकून राहिले. काय म्हटलं काय कायचं दुकान टाकून राहिले?
अहो अं, आता म्हटलं करून पाहिले काय चाललं. देवकाबाईचं म्हणणं झालं जसं आता नाहीतरी जसं धंदा पाणी झाला की आम्ही बसलच असतो की नाही. आता काही एवढं काही अं, वावरात येत नाही काही नाही, मग घरचंच झालं की दोघी दोघी तिघी तिघी जणी आहो. आता घरचं काय भराभर होते नाही ना. हा अं, तर लय टाईम राहते तसं दुपारून घरातल्या घरात केलं तर कायच फरक पडते, मन रमते जसं बाईचं म्हणणं झालं जसं की अं, हं, की अं, आता आता जसं पाहुण्याचं तर काही वाटतच नाही येते का काय तर तर मग बाईचं म्हणणं झालं जसं की मग मा मन रमते ते त्याचं रम त्याचं मन रमते जसं त्याच्यात असं ते त्याचं म्हणणं झालं बरं बाबा. मा मला काही घेणं नाही, म्या म्हटलंही नाही देवा शपथ, म्या या दुकानाचा विषय नाही काढला, पहिले देवका विषय काढला, त्याच्याच मनातली गोट आहे फक्त. म्या त्याला होले हो म्हटलं, बाकी मा मनातलं काही नाही बरं बाबा.
हा ते मनातलं मनातच ठेवा तुमच्या, काही रिकाम धंदे करायला लागत नाहीत. चालले मोठे हे करून ते करून काय करतो काय माहित, घरातलंच तर होत नाही. देव का पहिले म्हणा पाहुण्याचा काय घेणं देणं आलं? तू पाहुणा येणार नाही, खुळखुळा आहे का तो पाहुणा? इकडे टाइमपास आले काम ना दाम बरं येत नाही तर त्याचा विषय नका काढू फुकटचा. मग काही नाही करावं लागत. आण जाय काय असेल ते परत जायला काही खायला आहे का काही तर भूक लागली मला आज. आणि ते डोक्यात काढून टाका. कुठे गेली बाई? बाईला आवाज दे जाय.
अव बाई ग- क- करू द्या ना नाही तर.
नाही म्हटलं ना.
बरं बापा, हा अ- अ, बरं बरं, राहू दे राहू दे.
काही एक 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 काम टाकले धंदे बसा भांडणं करत नाही. कोण उदार नाही उदार दिलं नाही बहीण मला घरी पैसेच मागायला आले आणि पैसेच मागितले ना, असंच झालं तसंच झालं, फालतूचं डोक्याला ताव. मग कडाना भाकरभाजी करा, खा, काय करायला लागते तुमचं तुम्ही करा, ते काय धंदे नका करू. ते उद्या योगिता चालली गेली तिकडे तर तुम्हाला काय येते बे मॅटो? काय समजते तुम्हाला? कुठून आणसान माल, काय करसान? ते तर काय खरं ते नोकरी लागली की ते चालले जातील. मग ते त्याची नोकरी करतील, ते त्याचा संसार सांभाळतील का तुम्हाला तिकून ते साड्या आणि ते दरेस पाठवत जातील. आपल्याला समजत नाही रे बा त्यातलं काही, ते ते- त्यांना दिस नाही आपण.
बरं काय बाबा हा म्हटलंच बरं, हा माणूस ऐकणार नाही म्हणून देवकाबाईच म्हणत मलाच फालतू बोलणे खा लागले. आता काही बोलायला पुरत नाही, गाडी गरम झाली त्याच्यापेक्षा मग काट्यानं बसायला पुरते. आपस पाहता येते संध्याकाळी म्हणेन नाही तर जसं डोकं शांत असलं की म्हणा लागेन एकदा जमलं तर जमलं, काही होत नाही ना घरातल्या घरात. तेवढाच तेवढाच अनुभव काही येईन मग समजत नाही तुम्हाला, समजत नाही तुम्हाला, येत नाही तुम्हाला, येत आता केलं नाही म्हणून येत नाही, केलं तर येईनच ना. काय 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 लय मोठा बाय थोडी पडणार आहे, एखादा दोन नुकसान होईन जरासं, मग काय होणार आहे. पण नुकसानातूनच माणूस शिकीन ना. आता केलंच नाही तर काही येणार आहे काय, केल्याशिवाय येते काय? नियम माणसाचं तर तुम्हाला काय येते, तुम्हाला काय येते, अगदी केलंच नाही काही बाप जन्मात काही. हा साधं टिकल्याचं पाकिट घ्यायचं असलं की नवऱ्याला म्हणलं लागते चलता का देता का टिकल्याचं पाकिट आणून, कसारवाला गावात आला की पैसे मागा लागतात, देता का पंधरा रुपये बांगड्या भरा लागतात. आता काही केलं नाही तर काय येणार आहे, केलं तर येईनच ना. पण जाऊ दे माय, आता काही बोलायला पुरत नाही माय बाई, फालतूच्या शिव्या खा लागतील. जाऊ दे तिकडे, डोकं शांत असलं की म्हणा लागेल.
आजी, मामा, मामी, ए श्याम, आम्ही आलो.
<laughs> या आम्ही वाटच पाहून राहिलो. मी म्हटलं बाई आलीच कोण नाही बाई. हा ये आता लोक दारात उभी होती मी, सांग सरिता काकू बोलून राहील तिथून सध्याच घरी आले आणि तुम्ही आले. अहो आई ते एसटीच उशिरा आली, लेट चालती एसटी ना. तू म्हणत दीड वाजताची एसटी नेतो, दीड वाजताची एसटी नेतो. मी म्हण बाई दीड वाजून गेली, एसटी आली नाही अजून. सांग आता आजच येत नाही का म्हटलं पोरीची काय हे होईल. मी आता तुला फोनच लावून राहील ती की का बाले कसं झालं काय आली का नाही, तर तूच आली पाय. <laughs> श्याम निजेला आहे हो बाई.
आजी श्याम कुठे? चालली श्यामजवळ. श्याम
हो झोपीला आहे ना.
चाललो उठवतो त्याले. काय आम्ही पाहुणे घरी आलो हा कसं काय झोपते? चल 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 आपण उठू मोने, चल त्याला उठू आपण, त्याला सांगू ना आम्ही आलो म्हणून.
<laughs> हो ना, पाहुणे घरी आले आणि घरचा माणूस झोपेल. जा उठवा, भोंगा फुकला तर मग सांगू नका, मग काहीच नाही करू देत तो. झोप नाही झाली की लढतच बसते मग.
काही उठवत नाही आम्ही त्याला पाहतो. चल ना दादा आपण पाहू ना, तो झोपलेला कसा दिसते. अगं मम्मी तुझा फोन दे ग, त्यात तो झोपलेला आहे, तर त्याचा फोटो काढतो ना, मग त्याला दाखवता येते ना, मग बघ तू झोपलेला कसा दिसतो. <laughs>
मामी आम्ही आलो.
अरे आले का तुम्ही? या.
ओ झोपलेला आहे हा दादा, बघ ना बघ ना कसा करतो बघ ना.
<laughs> झोपेला तो. यो बाई, ना म्हणलं पाहुण्याचे येतात का संग काय येतात बाई, त्याच्या त्याच्या भरोशावर बसलं तर मग तू येणं नाही होत. आम्ही भरकन चाललो आलो म्हणून होते तरी रायना काय होते आता सुट्ट्या नाहीत ना. मग ते कसं आहे, ते जसं कोण आले की संध्याकाळी चला, त्याच्यापेक्षा तुम्ही येऊच नका, आम्हीच जातो, रात्रभर रायना होते. हो बाई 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 आल्या का? किती वाकडच्या बाई वाट पाहून राहिल्या. अरे मावशी गेल्यात का? हो माय चार पाच रोज झाले आली मी. काय म्हणते तब्येत? तब्येतचं काय माय साजरा आहे टनटन. तुमचं कसं आहे? मस्त आहे. ते ट्युशन चालूच आहेत का त्या? हो माय मग घरचं करणं लेकरायचं ते लय घोर होते हो माय बाई. या हातपाय धुवा चला. <laughs> चालतेच आहे. हा चला हातपाय धुवा. काय करू राहिली स्वीटू? आली हो ताई, या आम्ही वाटेच पाहून राहिलं तर तुमचं. हो म्हटलं चला बाई, तुम्हाला काही आठवण येत नाही, आपणच चला म्हटलं, लय दिवस झाले गेलोच नाही. आली बाई. <laughs> नाही हो आठवण येत नाही तर काय, तर दिनू ड्युटीवर गेला असेल नाही? हो चला ना हातपाय धुवा ना.
उठवलं बाई आहे ना त्याले. का व मोनी म्हटलं ना मग उठू नको त्याले, आता झोप झाली असती की तोच उठला असताना.
अगं नाही आजी, तोच रडायला लागला. हमारा दादा, आपण त्याला उठवलं नाही ना? श्याम्या, तुला उठवलं का?
<laughs> त्याचा झोका बंद झाला असेल म्हणून उठलं ते. <laughs> का रे ऐ कुठे आहे? कोण आलं? हा कोण आलं? झोप झाली का? झोप झाली? हा <laughs> जाय शिटू, तू हातपाय धुवायला पाणी दे ना पहिले आणि चहा ठेव जाय. हो राहू दे, याले घे, मी ठेवतो आता. मग हा लढला तर मग अजून काही सुचू देणार नाही. घे यायला घंटाकभर, मी ठेवतो चहा. बाले हातपाय धुई पहिले. तर बुट्टो चला हातपाय धुवा. आता आता काय आलं? हा गुदगुद हसा येते, झोपा येत नाही. झोपानं झोपून राहणं काय पाहून राहिला एवढा टुकू टुकू. आत्याबाई आल्या, आत्या आल्या बाबूच्या. आत्या कुठे गेली? आत्याला आवाज दे बरं. हो गोष्टी करायला लागतात आणि झोपा लागत नाही. आ झोपा कुठे गेली? झोपा कुठे गेली? कोणा चोरानं नेली बाई बाबूची झोप? झोपच नाही येऊन राहिली बाबूले. का शिटू निजलाच नाही का तो? हा मावशी पाय ना कशा गोष्टी करून राहिला, झोप नाही आली त्याले, मस्त गोष्टी करून राहिला. मग झोप नाही येऊन राहिला बाई तर त्याले दे माझं, नाही तर हालात टाकते तो. हा अं, जा ना स्वयंपाक गिपाक करणं जरसं ते न न दिलाय. हा हो मग आई करून राहिल्या ना. शिटू बाई आई करून राहिल्या तर आई करतातच, पण तो काम आहे ना. हा अ, लेकरू लढून राहिलं न्यारी गोट की लढून राहिलं बाई, त्याचं दुखून राहिलं काही राहूनच नाही राहिलं मग न्यारी गोट. आता तो साजरा खेळून राहिला, हा तसा सासू जोड दे नाही तर मा जोड दे, नाही तर तो ननद जोड दे, तो राहते पाण्यात टाक, आता ती खाली टाक. हा असं घेऊन बसा आणि तिकडे सासू स्वयंपाक करून राहिली, हे बरोबर आहे का? हा हो मावशी आई करतात ना. अव माय आई भलेही करतात बाई. शिटू ऊस गोळ आहे म्हणून मुळा सगट काही खाऊ नये. हा तुझी सासू साजरी आहे तो पुढे पुढे धंदा वडते म्हणून नाही रा आपण अंग टाकून देऊ नये बाई. हा आ पाहून राहिली मी चार पाच रोज झाले, अर्धा निम्म्यापेक्षा जास्त धंदा तो सासूच करते. हा आता तू याच्यानं धंदा होते, आता काही बस झाला तो आराम. हा आता धसं धसं धंद्यात धसावं बाई. हा त्या बाईनं किती करा. हा मावशी आई करतात ना काही, आई आई नाही आईनं म्हटलं का? अहो माय त्या बाई कायले काही म्हणतात, पण मीच पाहून राहिली, मलेच दिसून राहिलं. हा शिटू सासू चांगली आहे, सबन चांगला आहे म्हणून आपण त्याचा फायदा घेऊ नये बाई. हा त्या बाई करतात एवढा सारा धंदा, तू लेकरू घेऊ घेऊ बसतं, बरोबर नाही. त्याच्याजवळ द्यावं लेकरू. आई याले बागवा तुम्ही, मी टाकतो पोया. आई याले आणाय चक्कर मारून तुम्ही, मी अमको करतो, तू त्याला घेऊन बसतो आणि सासू धंदा करते, हे बरोबर नाही. आता किती दिवस करतील त्या बाई, त्याचा स्वभाव साजरा आहे, त्या हिसपीस पायत नाहीत नाही तर सासा बाई. आ असं अं, हे नाही बायातपणात नाही तर आराम देत. अव दिवस असले तर नाही तर आराम देत, बायातपणात नाही तर आराम देत. अन असं लेकरू घेऊन बसल्यावर सासू धंदा करणं, माय बाई तू लय सात जन्माचं पुण्य केलं म्हणून अशी साजरी सासू भेटली, पण त्याचा फायदा नको घेऊ तू. मी स्पष्ट म्हणतो, तिला रागीन तुला असं वाटेल मावशी कशी बोलते, पण खरंच फायदा घेऊ नको. साजरे आहेत त्या बाई, हं, इतका धंदा करतात तर आपण करा. आता काल तो ननद आली, रात्री स्वयंपाक तर सासूनच केला, आताही लागे त्याच स्वयंपाकात घुसल्या, सुकवूनचा नाश्ताचा ननद न केला, मग तुला काय केलं?
हा आईच तर म्हणतात की राहू दे राहू दे, घे त्याले, त्याला लढू नको देऊ. आबा त्या भलेही म्हणतात, पण तो काम आहे आई, तो राहून राहिला काही लढत नाही, तुम्ही घ्या त्याले. मग त्या बाई तेवढं बसणंही होते, त्याही बाईचे टोंगे दुखतात आता, होत नाही वयामानानं बाई. हा मग त्या करतात एवढं, मग त्या नवल समजतो माय बाई बायात पण आता तुले निरा फुलासारखं जपलं ते ना, पण अजूनही आता सहा महिने जास्त झाले ना उभार, हा तर अजूनही तुले किती आराम देतात त्या बाई. हा पण तू आता फायदा घेऊ नको त्याचा, मी तुला स्पष्ट सांगतो. ऐदीपणा आणू नको अंगात. कोणी का धंदा करणार असलं की बरोबर आहे ते, गाळ पाहून घोड्याचे पाय ओढतात म्हणतात ना, त्यातली गोड झाली. ते सासू साजरा धंदा करते, तू मागं मागं राहतो, पण हे बरोबर आहे का? त्या आता धंदा करावा, त्याला आराम द्या. हो लेकरू राहून नाही राहिलं, लढून राहिलं का त्याले त्याचं काही दुखून राहिलं का ते नारी गोट मग या खांद्या बारीनं असते. पण आता पाहून राहिली ना मी, संध्याकाळचा स्वयंपाक आई करतात, धुणं आई धुतात, भांडी आई घासतात, हे बरोबर आहे का? अशानं बाई साजरा नसते वाटत. कोणी साजरा आहे तर त्याचा फायदा घेऊ नये असं मला वाटते. माय तुला वाटेल मावशी अति येऊन मला सल्ले देते, मा घरी सबन साजरा आहे मावशीच कोण म्हणते. मग यानं म्हणतो बाई मला तो कायची आहे, मा म्हणणं आहे त्या कसं असते अतीची माती करू नये. आ दाखव आणते त्याने माझं आणि जाय कर धंदा. त्या बाई स्वयंपाक करून राहिल्या, ती पोरगी तर ती भांडे घासून राहिली. हा दोन दिवसासाठी आली ते ननद, मग तिले आराम द्या. हा ती बिचारी भांडे घासून राहिली. मस्त म्हटलं माय बाई उठानात नाही म्हणतात, राहू द्या मामीजी दोन चारच आहेत मी घासतो. कोणी येले की बैल वाटते माहेरात आलं तर आपण घडीवर आराम करा, इकडे हिंडा तिकडे हिंडा, हा घरी धंदा माहेराती धंदा. हा चल उठ जाय तू भांडे घास आणि ते कर काय स्वयंपाकातलं राहिलं ते दाखवा आणि त्याला माझो आणि तो सासूबाईले दे पाठवून, त्याच्याजवळ राहते तो साजरा, तो काही रडत नाही. हा हो मावशी हो घे आले. मावशी मी ऐदीपणा नाही केला म्हणजे करत नाही, पण मी धंदा करायला गेली ना, हा थोडसाक जरी रडला ना तर आईच म्हणतात राहू दे राहू दे ते राहू दे, तू त्याला घे जाय मी करतो, म्हणून मग मी त्याला घेऊन बसतो. अहो माय त्या भलेही म्हणतील ते लय साजऱ्या स्वभावाचे आहेत म्हणून, नाही तर जर शिक सासूपणा नाही तर सासूच्या अंगात नाही तर सासा. आता लोक सोड, मीच नव्हती ऐकत मासून एवढं का आले मी लोकांचं उदाहरण देऊ. मॅच म्हटलं असतं बाई लग बाई धंदाले, आता काय का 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 जन्मभर आराम करतं काय म्हणतो सासू. हा सात आठ महिने झाले सुनीच्या बायात पण तरी अजून पुढेच पोरी सुरी सारखी ती बाई पुढे धंदा करते, तू लागे अरजल्या गरजल्या म्हाताऱ्या माणसासारखी मागं मागं राहतो. हा त्या बाईला आता आरामाचा टाइम आहे का, त्याला आरामाचा टाइम आहे. झाला आता बस झालं, लेकरू साजरं सटकन झालं, आता मस्त सासू जोड देऊन द्या, वागवा आई तुम्ही हेले मी धंदा करतो. असं असते, तू त्याला घेऊन बसतो आणि सासू धंदा करते, हे बरोबर नाही. रागीन तुले तर येऊ दे मला, तू म्हणशील मावशी काय म्हणते तर मला काही फरक नाही पडत, पण मा मला मला समजते का हाय समाजात काय चालू आहे जगात, म्हणून मी तुला सांगतो की बाई ऊस गोळ आहे म्हणून मुळासकट काहीच खाऊ नये, अतीची माती होत असते म्हणून साबूतच करा.
हो आपलं दुखलं, लेकराचं दुखलं, एखा दोन दिवस नाही रे गोट करतात ती त्या बाई कुसनीत माय मागं राहत ना, असं कसलीत पाहत नाही. तर तुला सांगतो शिटू सासा अव हातात कब्बशी मागतात, अशा बसल्या जाग्यावरशी कब्बशी तर नाहीत नेऊन येत नीन म्हणतात ते, होईन ते दाय होईन म्हणतात ते. एवढ्या अठ्ठर सासा आहेत, कमी नाही. पण तुझी सासू तू हा तुया पुढची कब्बशी नेऊन धुवायला भेट नाही ते बाई, ते बाई पाहतच नाही ना काही की बाई सून हाय का आमक का ढमक. तुझी ननदी किती साजरे आहेत त्या बाई, पाय बरं. हा भांडे घासून राहिल्या ना माई बाई, नाही तर माय नंदा अव मायले भडकवतात, भावजाया संग भांडणं करतात. नंदा काही कमी नको समजू तू, लय अज्जात भकाचे असतात. पण तुझी ननद किती साजरी आहे. म्हणून म्हणतो ते लोक साजरे आहेत तर आपण बी साजराच राहा, फालतूचा अतिपणा करू नये. दाखवा आणि ते पोरग माझं, त्याला काही जपणे आली. ए गोंड्या चला इकडे, चल आपण बाहेर जाऊ आणि जाय कर धंदा. हा, हो मावशी घे आले, मी करतो. चला चला चला. ओ शांबाळा, शांबाला झोप नाही आली आणि शांबाला गप्पा करायला लागतात. चालेल आजी जवळ ही बुढी बाई गोष्ट सांगते, आईले धंदा करू द्या. चला चला भूर, चला भूर, जा आजी जोड जा. टाक त्याले ती खाली टाक जरसक, खाली राहू दे, घेऊ पडकं झालं ते एक नंबरचं. आ खाली टाकलं की लेकरू मोकळं राहते, पटकन उभं होते, टोंगाय रेते, पुढे सरकते. घेऊ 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 पडकं झालं निरा. हा ए पेंडा चल चल खाली राहत जाय चांगला, आईला धंदा करू देत जाय. पाय कसा लढते, लढू दे लढू दे. आ त्याला वाटते मला फक्त मांडीवर घेऊन बसा. चल खाली नाही मग ना, काही नाही रडत गिडत राहते तो. जाय त्याचा ते खुळखुळा आणून दे माझं, मी बागवतो त्याले. जाय तू धंदा कर. हो लढू नको श्याम, हे पहा आजी आहे आजी आहे. <laughs> किती साजरे आहेत माय सोयरे बी. आ आपण म्हणतो ना आपण साजरं राहिलं की समोरचे बी साजरे होतात. पाय मा काही म्हणणं नाही, मला म्हणणं आहे माई बाले तशी मला शिटू, पण तिच्या मावशीच्या ध्यानात आलं बरोबर सांगलं की नाही. असे लोक बी साजरे पाहिजात नाही ते काही काही माया बी पोरीले भडकवतात बरं. ह पोरीले चांगलं शिकवत नाहीत काही काही म्हणून राहिले मी रे, समजाच नाही. काही काही असतात नगिने साजरं शिकवत नाहीत काही पोरीले. हा आणि मग पोरी सासरी भांडणं करतात आणि मग त्याला लय गोड वाटते आणि त्याला वाटते त्याच्या सुनाई ना त्याच्या संग साजरं राहिलं पाहिजे, त्याच्या टेपात राहिलं पाहिजे, त्याच्या आज्ञेत राहिलं पाहिजे. आणि पोरी ना घरचे लाथा मारल्या पाहिजेत. असे बी आहेत बरं लय. पण माय सोयरे बी साजरे आहेत बरं बाई. पाय बरं शिटूच्या साज मावशीनं कसं साजरं तिला समजावून सांगलं. मा काही म्हणणं नाही, मा म्हणणं आहे करे ना आराम, माई पोरगी तशी ते, पण तरी बी घराले घर पण सगळं तालावर असलं कीच राहते. <laughs> साजरा आहे साजरा आहे, शिटूले शिकवण बी साजरी आहे ती कळली. तशी माई शिटू काही एवढी काही हे नाही बरं, मस्त आहे आता चालतेच आहे, पण तशी उद्धट नाही माई शिटू. पाहिलं ना तुम्ही, अशी उतरून नाही बोलत काही. अं, आपण बोललो तर फुसू फुसू लढते, ऐकते, पण उतरून नाही बोलत काही. <laughs> साजरा आहे असंच पाहिजे.
काय झालं भोंगा फुकायले शांबा? हा <laughs> मायनं खाली ठेवला ना मांडीवर, लागला भोंगा फुकायले. मायच्या हिपाजतीचा आहे ना तो, त्याला वाटते मायनं मला घेऊन बसा आणि जाय तिकडे. <laughs> झाला व पोरी, झाला स्वयंपाक, राहू दे, घे त्याला, लढू नको त्याले. इन बाई आता तुम्ही त्याला घेत जा आणि तिले धंद्याला लावत जा, नाही तर तिले हम्म, स्वतः पत्रा बिमारा लागतील, टोंगाया दुखते आणि कंबर दुखते. साजरा धंद्यात घाला आता. आता तुम्ही जर मागे राहत जा आणि इले धंदा करू देत जा. आता तुम्ही नातू वागवाचे दिवस आहेत तुमचे, धंदा करायचे नाहीत. आता तुम्ही नातू वागवा आणि मस्त आराम करा, नातावर साजरे संस्कार करा, बाकी काही नाही. घरचा घरची जबाबदारी आता सुनेवर टाकून द्या. स्वयंपाक करो का घरातले लोक उपाशी ठेवू दे. हा. <laughs>